नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व दररोजच्या कांदा बाजार भावासाठी चॅनलची लिंकला सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. लाल कांदा, उन्हाळी कांदा प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. येवला 300 ते 1381, सरासरी 1250 रुपये. सिन्नर नायगाव 500 ते 1500, सरासरी 1400 रुपये. मनमाड 500 ते 1434, सरासरी 1300 रुपये. येवला 400 ते 1460, सरासरी 1300 रुपये. येवला अंदरसूल 408 ते 1511, सरासरी 1340 रुपये. राहुरी वांबोरी 200 ते 1700, सरासरी 1300 रुपये. पिंपळगाव बसवंत 700 ते 1799, सरासरी 1451 रुपये. पिंपळगाव सायखेडा 1000 ते 1500, सरासरी 1400 रुपये. असे होते या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कांद्याचे दररोजचे अपडेट मिळतील.